येवले शहराची जिव्हाळ्याची असलेली बँक म्हणजे येवला मर्चंट बँक. या बँकेवर अनेक वर्षांपासून आर बी आयचे निर्बंध लादलेले होते. परंतु संचालक मंडळ व कर्मचारी वृंदाच्या अथक प्रयत्नाने बँकेचे निर्बंध हटवले गेले. या निमित्ताने येवला व्यापारी महासंघाने येवला मर्चंट बँकेच्या सर्व संचालक मंडळ तथा चेअरमन सौ पूजाताई काबरा, व्हाईस चेअरमन सौ सारिकाताई दिवटे, जनसंपर्क संचालक सुभाष गांगुर्डे, मॅनेजर सौ मनीषा परदेशी, सीईओ सत्यनारायण त्रिपाठी, वसुली अधिकारी सत्यजित कुलकर्णी, आर बी आयशी पत्रव्यवहाराकरिता संपर्कात असलेले अधिकारी गणेश उपासे, तसेच माजी चेअरमन बाळूशेठ परदेशी व श्रीमती सोनलताई पटणी, संचालक चंद्रकांत कासार, सुहास भांबरे, महेश भांडगे, महेश्वर तगारे, सौ छायाताई देसाई, सोनलताई परदेशी या सर्वांचा सत्कार बँकेमध्ये जाऊन केला. याप्रसंगी व्यापारी महासंघाचे अध्यक्ष योगेश सोनवणे, उपाध्यक्ष रितेश बुब व रवींद्र पवार, कार्याध्यक्ष अविनाश कुकर, सौ संगीताभाभी पटेल, निरंजन परदेशी, मनोज दिवटे, अमोल कुलकर्णी, सुमित थोरात, सचिन सोनवणे, अनिल हलवाई आदी व्यापारी बांधव उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व्यापारी महासंघाचे ज्येष्ठ सदस्य व माजी संचालक विजय चंडालिया यांनी केले.